नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाची चकली बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने या चकल्या बनवता येतात आणि चवीला पण इतर चकल्यांप्रमाणेच एकदम मस्त कुरकुरीत लागतात. चला तर ज्वारीच्या पिठाच्या चकल्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी या वाटीने मोजून 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी, कप किंवा मग एखादं भांडं सेट करा आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्या. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाच्या पिठामुळे या चकल्या छान कुरकुरीत बनून तयार होतात. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा. ओवा हातावर घेऊन या पिठामध्ये चोळून टाकूया, म्हणजे मग त्याचा फ्लेवर चकलीमध्ये खूप छान उतरेल. त्यानंतर 2 ते 3 चमचे पांढरे तीळ टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि हे सर्व मीठ मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हे सर्व मसाले. अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या या चकल्या आहेत, त्यामुळे फक्त सणावारालाच नाही तर इतर वेळी केव्हाही तुम्ही या चकल्या बनवून खाऊ शकता, कारण बनवायला पण खूप सोप्या आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. आता या पिठामध्ये सर्व मीठ मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 3 ते 4 चमचे अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकूया.
आता सुरुवातीला तेल गरम आहे, त्यामुळे मी हे चमच्याने व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेते. आपला रोजचा जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल पिठामध्ये हलकंसं थंड झाल्यानंतर हे आपण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला तेल पिठाला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जास्त पण तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मग काय होईल तर जेव्हा चकली आपण तेलामध्ये तळायला घेऊ ना तेव्हा ती चकली तेलामध्ये विरघळू शकते. तर पहा, पिठाची मूठ वळते, याचा अर्थ तेलाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. आता यामध्ये 1 वाटी कडकडीत गरम केलेलं पाणी यामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया. 2 वाट्या ज्वारीचं पीठ आहे तर त्यासाठी 1 वाटी गरम पाणी पुरेसं आहे आणि पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे मग पीठ छानपैकी मुरलं जातं. आता हाताने हे पीठ मी गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि सर्व पीठ असं एका जागी गोळा करून घेते. हे पीठ तुम्ही एखाद्या बाउलमध्ये जरी मिक्स करून घेतलं ना तरीही चालेल. आता हे पीठ साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे मग पीठ गरम पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरलं जाईल. आणि आता 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. या पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ चांगलं मळून घेऊया. गरम पाण्यामध्ये पीठ मुरल्यामुळे किंवा मळून घेतल्यामुळे पीठ चांगलं मऊसूद बनून तयार होतं आणि चकली पण व्यवस्थित बनून तयार होते. पण समजा पीठ मळताना पीठ थोडंसं कोरडं वाटत असेल तरच वरून थोडंसं साधं पाणी शिंपडून हे पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. पण पीठ सैलसर बिलकुल मळू नका, नाहीतर मग काय होईल, चकलीला काटे बिलकुल पडणार नाहीत. पण पीठ घट्टसर मळून घेतल्यामुळे चकलीला काटे तर व्यवस्थित पडतीलच आणि चकली दिसायला पण सुंदर दिसेल.
तर पहा, हे पीठ मला थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून हे पीठ थोडंसं घट्ट मळून घेते. तर सुरुवातीला मी साधारण एक चमचाभर पाणी यामध्ये टाकलं होतं. आता आणखीन साधारण एक चमचा पाणी यामध्ये टाकून घेते. एकदम पाणी बिलकुल टाकू नका, नाहीतर पीठ जे आहे ते सैलसर होतं. त्यामुळे असं अंदाज घेत घेतच पाणी यामध्ये टाकायचं. तर पहा, सुरुवातीला एक वाटी गरम पाणी मी या पिठामध्ये ॲड केलं होतं आणि पीठ मला थोडंसं कोरडं वाटलं, त्यामुळे साधारण 2 चमचे पाणी मी यामध्ये जास्तीचं ॲड केलेलं आहे आणि हे पीठ मी छान असं घट्ट मळून घेतलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान हे पीठ घट्ट मळून झालेलं आहे. तर आता आणखीन साधारण 2 मिनिटे हे पीठ मी चांगलं मळून मळून घेते, म्हणजे मग चकली पात्रातून चकली अगदी व्यवस्थित पडली जाईल. आणि ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे पीठ चांगलं मळून मळूनच घ्यायचं. तर पहा, साधारण 2 मिनिटे हे पीठ मी चांगलं मळून मळून घेतले. पहा, छान असं पीठ मळून झालंय आता. तर पहा साधारण, आणि आता या पिठाचा आपण असा एक उभा रोल तयार करून घेऊया अशा पद्धतीने. आणि या ताटाला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे मग जेव्हा आपण चकली या ताटावर सोडू ना तेव्हा चकली या पिठाला चिटकून राहणार नाही आणि आपल्याला ती अगदी सहज उचलता येईल. तेलामध्ये सोडण्यासाठी अगदी सहज उचलता येईल. त्यानंतर इथे मी चकली बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे आणि ही जी चकलीची प्लेट असते ना ती प्लेट या साच्यामध्ये व्यवस्थित बसवून घेऊया. ही जी खरबरीत बाजू असते ना ती आतल्या बाजूने बसवून घ्यायची, म्हणजे मग चकलीला काटे छान पडतात.
पहा, अशा पद्धतीने ही प्लेट या साच्यामध्ये व्यवस्थित बसवून घ्यायची. आता या साच्याला आपण आतून तेल लावून घेऊया, म्हणजे मग चकली व्यवस्थित या साच्यातून बाहेर पडेल, पीठ या साच्यामध्ये चिटकून राहणार नाही. आता हा जो आपण पिठाचा रोल तयार करून घेतलेला आहे ना, तो रोल या साच्यामध्ये भरून घेऊया. थोडं दाबूनच भरायचं, म्हणजे मग चकल्या पाडताना त्या तुटल्या जात नाहीत. आणि आता याचा आपण झाकण बसवून घेऊया. असं घट्ट आवळून झाकण बसवून घ्यायचं. आणि आता या ताटावर आपण चकल्या पाडून घेऊया. तर पहा किती व्यवस्थित चकली पडते, पीठमधून बिलकुल तुटत नाहीये. आता हे जे शेवटचं टोक आहे ना, ते व्यवस्थित असं जुळून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण चकली तेलामध्ये तळायला टाकू ना तेव्हा ते सेपरेट होणार नाही. आणि हा जो चकलीचा राऊंड शेप आहे ना, तो पण असा जवळजवळच घ्यायचा, म्हणजे मग चकली पण दिसायला सुंदर दिसते. पहा किती व्यवस्थित चकली पडले आणि काटे पण तुम्ही पाहू शकता चकलीला किती सुरेख पडलेले आहेत. पहा किती मस्त चकली पडते ना, बिलकुल पीठ मधून तुटत नाहीये. हे टोक जे आहे ते व्यवस्थित इथे जुळून घेऊया. आणि आता इथे मी फक्त 4 चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या आपण तळून घेऊया. तर इकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे की नाही ते पाहूया. तर इथे मी थोडासा पिठाचा गोळा टाकून पाहते. तर पहा पीठ तरंगून वर आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया, कारण खूप कडकडीत तेलामध्ये चकल्या तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग काय होईल, त्या फक्त वरवर तळल्या जातील आणि आतून पीठ कच्चं राहील. आता या तेलामध्ये चकली अलगद सोडूया.
आता तेलामध्ये चकली टाकल्यानंतर लगेचच ती पलटायची घाई करायची नाही, नाहीतर मग त्या तुटू शकतात. आणि अगदीच मंद आचेवर पण चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग त्या तेल जास्त पितात. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने चकल्या छानपैकी तळून घ्यायच्या. तर आता साधारण अर्धा मिनिट झालेला आहे, हे आपण पलटून घेऊया. झाऱ्याला जेव्हा चकली कडक जाणवेल ना तेव्हाच त्या पलटून घ्यायच्या. तर पहा, तेलामध्ये चकली बिलकुल विरघळली नाही, कारण जेव्हा सुरुवातीला आपण पीठ मळताना पिठामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलं होतं ना, ते तेल अगदी परफेक्ट आहे. आता उलट पुलट करत दोन्ही बाजूने चकल्या छानपैकी तळून घेऊया. आता आपली चकली व्यवस्थित तळलेली आहे की नाही ते कसं समजायचं, तर हे जे बुडबुडे दिसत आहेत ना ते बुडबुडे जेव्हा कमी होतील ना आणि चकली जेव्हा तळाशी जाऊन बसेल ना तेव्हाच चकली अगदी व्यवस्थित तळलेली असते. तर पहा, चकलीला जे बुडबुडे येत होते ते पण कमी झालेत आणि या चकल्या तळाशी जाऊन बसतायत, म्हणजे चकल्या आपल्या अगदी व्यवस्थित तळलेल्या आहेत. तर पहा, किती मस्त रंग आलेला आहे चकल्यांना, अगदी व्यवस्थित तळल्या गेल्यात. आता काढून घेऊया. अशा चाळणीमध्ये चकल्या काढून घ्यायच्या, म्हणजे मग जे एक्स्ट्राचं तेल असतं ना ते सुद्धा खाली निथळून जातं. आता राहिलेल्या ज्या 2 चकल्या आहेत ना त्या सुद्धा आपण तेलामध्ये तळून घेऊया. या सुद्धा मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आणि लगेचच पलटायची घाई करायची नाही, नाहीतर त्या तुटू शकतात. आता साधारण अर्धा मिनिट झालेला आहे, या चकल्या आपण पलटून घेऊया, कारण झाऱ्याला सुद्धा या थोड्याशा कडक जाणवत आहेत. आता हे जे बुडबुडे दिसत आहेत ना ते बुडबुडे कमी झाले आणि चकली तळाशी खाली जाऊन बसली की मगच चकली आपण काढून घेऊया, कारण त्यावेळी ती अगदी व्यवस्थित तळलेली असते. आता उलट पुलट करत दोन्ही बाजूने छानपैकी या तळून घेऊया. तर पहा, चकलीला जे बुडबुडे येत होते ना ते पण कमी झाले आणि त्या तळाशी खाली जाऊन बसतायत. याचा अर्थ आपल्या चकल्या अगदी व्यवस्थित तळलेल्या आहेत. आता यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निथळून घेऊया.
आणि चाळणीमध्ये काढून घेऊया. मस्त कुरकुरीत वाटतायत ना आवाजावरून. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या चकल्या मी तयार करून घेते. तर इथे आपल्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर या चकल्या बनवून तयार झाल्यात. काटे पण पहा चकलीला किती सुंदर पडलेले आहेत. आणि यावर जे तीळ आहेत ना, ते तीळ सुद्धा या चकलीवर किती सुंदर दिसत आहेत आणि छान कुरकुरीत पण झाल्यात. एक मोडून दाखवते, हे पहा, मस्त छान कुरकुरीत या चकल्या बनवून तयार झाल्यात. तर घरातीलच साहित्यांमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.